मी doctor Sahil Mehta, consultant paediatrician आणि neonatologist, Yashodhara super speciality hospital, Solapur.
मैं doctor Bhimrao Kamble, consultant pediatrician and neonatologist, Yashodhara super speciality hospital, Solapur.
Me doctor Sanjay Mehta, paediatrician and neonatologist, Yashodhara hospital, Solapur. एखाद्या बाळाला पूर्ण ट्रीटमेंट देण्यासाठी तीन वस्तूंची आवश्यकता असते. एक चांगलं हॉस्पिटल जे यशोधरा आहे, एक चांगल्या डॉक्टरांची टीम जी इथं आहे, मी स्वतः डॉक्टर भीमराव कांबळे आणि डॉक्टर साहिल मेहता, आणि एक चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे वेल इक्विप्ड नर्सिंग स्टाफ आणि व्हेंटिलेटर्स आणि इक्विपमेंट्स ह्या असेल तर बाळाची चांगले व्हायची शक्यता खूप जास्त वाढते. एक्झाम्पल, प्रिमॅच्युअर बेबीज, अपुऱ्या जन्माच्या बाळाचे प्रॉब्लेम्स, बाळाला येणाऱ्या झटके, बाळाला दम लागणे, ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी इथं अतिशय योग्यरित्या मॅनेज होऊ शकतात. तसंच मोठ्या बाळांना सुद्धा एखादी शेंगदाण्याचा तुकडा छातीत अडकलाय, एखाद्या बाळाला मेंदूमध्ये कॅन्सर आहे, एखाद्या बाळाला निमोनिया झालेला आहे, लहान गोष्टीपासून साधं रक्तसुद्धा कमी आहे, त्याला रक्त चढवण्यापासून बाकी सगळ्या गोष्टी अतिशय योग्यरित्या आपण इथं मॅनेज करू शकतो.
Yashodhara pediatric department में N I C U, P I C U, vaccination, O P D services, ये सारा सुविधा अवेलेबल है.
जन्मलेल्या बाळापासून ते एकोणीस वर्षापर्यंतच्या सर्व बाळांवर, सर्व प्रकारच्या आजारांवर, सिरियस पासून ते नॉर्मल ताप, सर्दी, खोकल्यापर्यंत सर्व आजारांवर उपचार उपलब्ध आहेत. ज्या बाळांना कावीळ फार वाढलेली असते त्या बाळांवर फोटोथेरपी म्हणजे लाईट लावायचं पासून ते ब्लड बदलायचं किंवा त्याला ब्लड एक्सचेंज म्हणतो आपण, त्या प्रकारचे सर्व सुविधा उपलब्ध आहेत.
श्रीमंतापासून अतिशय गरीबातल्या गरीबापर्यंत वेगवेगळ्या लोकांनी या गोष्टीचा फायदा घ्यावा या दृष्टीने मी आपल्या सर्वांना आवाहन करत आहे.